मित्रांनो, Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका पैठण तालुका हा नाथसागर धरणामुळे सर्व महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. नाथसागर धरणामुळे पैठण तालुक्यामध्ये ऊस ऊसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. पैठण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक शेतकरी ऊसाचे उत्पादन घेतात. पैठण तालुक्यामध्ये श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना हा कारखाना सन एकोणीसशे ऐंशीपासून मोठ्या प्रमाणात साखर उत्पादन घेत आहे. दरम्यानचा काही कालावधी वगळला तर या कारखान्याला सचिन घायाळ या कामगार पुत्राने हा कारखाना भाड्याने घेतला होता आणि आता सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकून नुकतेच त्यांची चेअरमनपदी निवड झालेली आहे. चेअरमनपदी निवड झाल्यापासून ते साखरेचे उत्पादन अत्याधुनिक पद्धतीने घेण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या उपाययोजना करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून साखर कारखान्यामध्ये मिल मिल रोलरचा भू पूजन समारंभ होणार आहे. नवीन मिल रोलर कारखान्यामध्ये बसविण्यात येणार आहे, त्याचा हा समारंभ आहे. या कार्यक्रमाला कारखान्याच्या वतीने सर्व सभासदांना कारखान्याच्या सर्व सभासदांना व उत्पा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आमंत्रित करण्यात आले आहे. गळीत हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू हंगामासाठी हे नवीन मिल रोलर कारखान्यामध्ये बसवण्यात येणार आहे. त्याचा लाभ निश्चितच दर्जेदार साखर उत्पादन होण्याच्या दृष्टीने होणार आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला जास्तीत जास्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी व सभासदांनी उपस्थित राहावे असे आवाहन कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ पाटील यांनी केले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.